मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. वर्षाताईचा आणि संग्रामचाच या वीकमध्ये गेम होणार आहे. कारण अरबाजची स्ट्रॅटर्जी अशी आहे की त्याला माहिती सूरजला महाराष्ट्र सेफ करतो. सूरज नॉमिनेशनमध्ये आहे ना, सूरजला महाराष्ट्र सेफ करणार हे त्याला माहिती आणि त्याला महाराष्ट्र सेफ करू शकत नाही, म्हणून जर का तो कॅप्टन झाला तर तो सेफ होईल. आणि राहिला प्रश्न वर्षाताईंचा, तर वर्षाताईंचा गेमच तळ्यात मळ्यात आहे. आत्ता वर्षाताई त्याला विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याला चांगलं माहिती आहे आणि डीपी तर नॉमिनेशनमध्ये नाही, त्यामुळे तो बाहेर जाणार नाही. सूरजला महाराष्ट्र सपोर्ट करणार आणि अरबाज जर कॅप्टन झाला तर अरबाज बाहेर जाणार नाही, वर्षाताईंचाच गेम होणार. आणि संग्रामदादाचा का गेम होणार, तर काल बघितलं की आपण त्याला इंजुरी झालेली आहे आणि इंजुरीमध्ये कोणताच कंटेस्टंट जो आहे तो टास्क करू शकत नाही कोणताच, त्याच्यामुळे. आणि तसाही संग्रामचा शो जो आहे तो फ्लॉप झालेलाच आहे. निक्की म्हणली तसं, तिला आधी कसं कळालं हेच महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. ती म्हणली तसं संग्रामचा शो हा फ्लॉपच आहे आणि त्याच्यामुळे संग्राम तरी या वीकमध्ये नक्कीच उद्या भाऊच्या धक्क्यावर संग्राम आणि वर्षाताई बाहेर जाणार हे तरी चिन्ह दिसत आहेत, कारण जान्हवीलाही महाराष्ट्राचा चांगला सपोर्ट आहे. आणि राहिला विषय निक्कीचा, निक्की आणि अरबाजमध्ये आता फूट पडायला लागलेली आहे आणि त्यांच्यामध्ये फूट पडल्यानंतर त्यांच्या दोघांचा विरोध आणि त्यांच्यामध्ये होणारी कॉन्ट्रोवर्सी ही पाहायसारखी आहे आणि शोमध्ये इंटरेस्ट आणण्यासारखी आहे. त्याच्यामुळे जरी अरबाज कॅप्टन नाही झाला तरी तो शोच्या बाहेर जाण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण निकितमध्ये आणि त्याच्यामध्ये आता वाकडं आलेलं आहे आणि या दोघांमध्ये वाकडं आल्यानंतर शोला कदाचित वाईल्ड कार्डची सुद्धा गरज नाही आहे असं वाटतंय. बाकी वाईल्ड कार्ड तर एकजण कोणीतरी येणारच आहे, त्यात काही विषय नाही आहे. कदाचित या वीकमध्ये येईल किंवा पुढल्यामध्ये वीकमध्ये येईल, कारण संग्राम या वीकमध्ये 99% बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळे वाईल्ड कार्ड एखादा कोणीतरी येणार आहे. मात्र निक्कीमध्ये आणि अरबाजमध्ये आता जे होणार आहे ते पाहायसारखं इंटरेस्टिंग आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की कोण बाहेर जाऊ शकतं, कमेंटमध्ये नक्की सांगा.